आज मी coconut roll burfi बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, गॅसचा अजिबात वापर होत नाही, बिना गॅसची ही रेसिपी आहे आणि फक्त 5 मिनिटांमध्ये झटपट ही बर्फी बनवून होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले आपण यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स पाहूयात. तर इथे मी एका परातीमध्ये 0.75 कप पिठी साखर घेतली आहे. 0.75 कप म्हणजे 1 कपला थोडंसं कमी इथे मी पिठी साखर घेतली आहे आणि 1 कप इथे हे डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे आणि 1 कप मिल्क पावडर. तर इथे मी डेअरी व्हाईटनर वापरलेलं नाही, स्किम्ड मिल्क पावडर आहे. आणि यामध्ये अगदी चिमूटभर आपण मीठ घालूयात. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्याचं चव अजूनच वाढतं. तर आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे जर मेजरिंगचं कप नसेल तर एखादी वाटी सेट करून त्याच वाटीने सर्व इंग्रेडियंट्स तुम्ही घातले तरीही चालेल. तर व्यवस्थित असं इथे हे मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालूयात. व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पावडर घातली तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता हे आपण मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर इथे हे बर्फीसाठी प्रीमिक्स बनवून झालेलं आहे. अशा प्रकारे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर 2-3 दिवसामध्ये अगदी हवं तेव्हा तुम्ही यापासून बर्फी बनवू शकता. तर आता हे जे प्रीमिक्स आहे एका परातीमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये थोडंसं स्पेस करूयात आणि 4 ते 5 चमचे इथे मी दूध घातले आहे. रूम टेम्परेचरवरचं किंवा फ्रीजमधलं चिल्ड मिल्क असलं तरीही चालेल. गरम दूध हे यामध्ये घालायचं नाही, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर टाकलेलं आहे आणि गरम दुधामुळे याचे लम्प्स होतात. इथे मी रूम टेम्परेचरवरचं दूध वापरलेले आहे. परत एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे मिश्रणचं डो बनवून घेतलेले आहे. तर आता या डोचे 2 इक्वल साईजमध्ये आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. एक भाग मी तसाच ठेवलेला आहे आणि दुसऱ्या भागामध्ये मी कलर घालणार आहे. तर इथे मी पाव चमचा ऑरेंज कलर घातलेले आहे आणि आता हे व्यवस्थित असं या डोमध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे कलर घालून व्यवस्थित असं ऑरेंज कलरमध्ये हे डो मी बनवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे डो लाटून घ्यायचं आहे. तर डो चिटकून खराब होऊ नये यासाठी इथे मी बटर पेपर किंवा पार्चमेंट पेपर घ्यायचा आहे आणि यावर हे डो ठेवून त्यावर अजून एक पार्चमेंट पेपर ठेवून लाटण्याने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जाडसरही नाही, अशा प्रकारे आपल्याला या मिश्रणचं पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा थिकनेसमध्ये इथे मी ह्या डोचं पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता हे ऑरेंज कलरचं डो लाटून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि आता जे पांढरं कलरचं डो आहे ते लाटून घेऊयात.
आता पांढरं डो जे आहे ते लाटून घेऊयात. ऑरेंज कलरचा डो जसा ज्या साईजमध्ये आपण लाटून घेतलेला आहे त्याच साईजमध्ये हे पांढरं डोही त्याच साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पार्चमेंट पेपरमध्ये आपल्याला हे डो व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे हे पांढरं डोही चांगलं असं लाटून झालेलं आहे. दोन्ही डो एकसारखे असे एकाच साईजमध्ये याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता हे जे ऑरेंज कलरची पोळी लाटलेली आहे हे या पांढऱ्या पोळीवर ठेवायची आहे. तर इथे हे थोडंसं डॅब डॅब करून नंतर हे लाटण्याने परत एकदा थोडंसं हलकं हलकं लाटून घेऊयात, म्हणजे हे दोन्ही पोळी चांगले असे चिटकले जातात, नंतर याचं रोल तुटत नाही किंवा सुटत नाही. तर परत एकदा आपण हे तर आता हे पोळी व्यवस्थित असं लाटून झाली की आता या पोळीचं आपण रोल बनवून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला याचं रोल बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे या मिश्रणाचं रोल बनवून झालेलं आहे आणि आता जे या रोलचे कडा आहेत चाकूने कट करून घेऊयात. याचे कडा एकसारखे नसतात, त्यामुळे दोन्ही बाजूचे कडा कट करून घ्यायचे आहेत. आणि नंतर पार्चमेंट पेपरवर थोडंसं मी डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे आणि हे रोल परत एकदा यावर अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट या रोलला चांगलं असं लागलं जाईल. आणि नंतर एक थ्रेड घ्यायचं आहे आणि थ्रेडने एक एक इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक एक इंचावर थ्रेडने मार्क करून घेतलेला आहे. आता आपण या रोलचे कट करू, आता या रोलचे आपण काप करून घेऊयात. रोलच्या बेसला हे थ्रेड घालायचं आहे आणि उजव्या हातातला थ्रेड हे डाव्या हातात आणि डाव्या हातातला थ्रेड हे उजव्या हातात आणून अशा प्रकारे हे रोल आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थ्रेडऐवजी चाकूचा वापर करूनही तुम्ही हे रोल कट करू शकता, पण चाकू हे एकदम शार्प असायला पाहिजे, म्हणजे या रोलचं किंवा बर्फीचा शेप खराब होणार नाही. तर अशा प्रकारे इथे मी हे रोल पूर्णपणे एक एक इंचावर थ्रेडच्या साहाय्याने हे रोल कट करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे इथे हे रोलचे मी काप करून घेतलेले आहे. अशा प्रकारे इथे बर्फी ही एकदम छान दिसत आहे, दिसायला छान दिसतं आणि चवीलाही एकदम छान लागतं. अगदी झटपट होतं. फक्त 5 मिनिटामध्ये मी इथे हे 5 मिनिटामध्ये इथे मी हे बर्फी बनवून घेतलेली आहे. अगदी झटपट होतं आणि 2-3 इंग्रेडियंट्सचा वापर करून अगदी चविष्ट असं इथे हे बर्फी बनवून झालेली आहे. गॅसचा वापर अजिबात झालेला नाही. तर अशा प्रकारे बिना गॅसचा 3 इंग्रेडियंट्समध्ये चविष्ट अशी बर्फी बनवून झालेली आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.